आवाजावरूनच लक्षात येतंय रेसिपी किती भारी झाली येते. तर अगदी कुरकुरीत आणि क्रंची असे कारले अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी साहित्यात कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार मंडळी, Marathi Chav या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ छोटासा आहे पण खूप इंटरेस्टिंग आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि न विसरता व्हिडिओला एक लाईक जरूर करा. लगेचच रेसिपी सुरू करूयात. तर मी इथे चार कारली घेतलेली आहेत. मी इथे मध्यम आकाराची कारली घेतलेली आहेत. तुम्हाला हवं तर मोठी घेतली तर आणखीन छान. आता आपण कारल्याचे छान पातळसर काप करून घेणार आहोत. इथे स्लायसरचा वापर नको करायला, कारण त्याने अगदीच मग ते पातळ होतील, तर इतके पातळ आपल्याला नको आहेत. थोडे हलकेसे आपण इथे जाड काप करणार आहोत. आणि काप केल्यानंतर आपण त्यातल्या बिया या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी एक दाखवते बघा, या जाडीचं आपण काप केलेले आहेत. स्लायसरनं केलं तर मग ते खूपच पातळ होईल आणि त्यांना नीट आकार येणार नाही. तर आता असेच आपण सगळ्या कारल्यांचे काप करून घेऊयात. तर इथे मी सगळ्या कारल्यांचे काप करून घेतलेले आहे. मस्त असे पातळसर आपण इथे काप करून घेतलेले आहेत. आता आपण त्यात इतर साहित्य घालून घेऊयात. आणि इथे एक जरूर सांगायचं आहे की कारल्याला मीठ लावून त्याचं जास्तीचं पाणी जे निघेल ते अजिबात काढायचं नाही आहे, त्याने जीवनसत्व त्यातलं नष्ट होतं. ही रेसिपी केल्यानंतर अजिबात कडू लागणार नाही, त्यामुळे आपण आहे तसंच त्यावर हळद घालून घेणार आहोत. इथे मी पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालून घेते. तिखट आपण थोडं कमी घालणार आहोत. चवीनुसार आपण इथे मीठ घालून घेऊया. तर इथे आता चवीनुसार मीठही घालून झालेलं आहे. आणि आता आपण कारल्याला घातलेले कोरडे मसाले आणि मीठ हे छान एकसारखं लावून घेऊया. सुरुवातीला असंच थोडं वर खाली करून घ्या आणि नसेलच होत तर अगदी हाताने कारल्याला छान मीठ आणि मसाले लावून घेतले तरीही चालतील. अगदी झटपट होते ही रेसिपी, पण खायला अगदी अप्रतिम लागते. आता इथे सगळे मसाले कारल्याला छान एकसारखे लावून झालेले आहेत. आता कारल्याला तळल्यानंतर छान कुरकुरीतपणा यावा यासाठी आपण इथे तांदूळाचं पीठ लावून घेणार आहोत. तर मी इथे सुरुवातीला दोन चमचे तांदूळाचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि ते आता आपण कारल्याला छानसं लावून घेणार आहोत. आणि जर आपल्याला थोडंसं कोटिंग हे कारल्यावरचं कमी वाटलं तर आपण आणखीन एक ते दोन चमचे तांदूळाचं पीठ लावू शकतो. तांदूळाचं पीठ कारल्याला अगदी एकसारखं छान लावून झालेलं आहे आणि आता आपण लगेचच त्याला फ्राय करायला घेऊयात. कारलं तळण्यासाठी तेलाचं छान तापणं खूप गरजेचं आहे. तर तेल मोठ्या आचेवर छान आपण गरम करून घेणार आहोत आणि तेल गरम झालं की कारल्याचे एक एक काप आपण त्यात टाकून घेणार आहोत. गॅस आपण मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे.
आणि कारल्याला टाकल्या टाकल्या लगेच झारा लावायचा नाही आहे, थोडंसं आपण त्याला तेलात सेट होऊ द्यायचं आहे. सुरुवातीला तेलामध्ये खूप जास्त कारल्यांची गर्दी करायची नाही आहे, नाहीतर मग ते एकमेकाला चिकटून बसतील आणि हवे तसे ते कुरकुरीत होणार नाही. गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवूया आणि हे कारले खूप लवकर तळले जातात, शिवाय ते तेलकटही होत नाहीत, म्हणजे तेलही ते खूप पीत नाहीत. कारले दोन्ही बाजूने छान आपण कुरकुरीत तळून घेणार आहोत. ही कारल्याची रेसिपी एवढी छान लागते, आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी ही करू शकतो. अगदी संध्याकाळच्या वेळेला खिचडी वगैरे असली ना तरीही तोंडी लावण्यासाठी खूप ही रेसिपी छान लागते. तुम्ही बघू शकता किती छान मस्त ब्राऊन कुरकुरीत असे कारले तळून झालेले आहेत. आता आपण उरलेले बाकीचे कारलेही छान असेच तळून घेऊयात. या पद्धतीने कारले तुम्ही जर मुलांना खाऊ घातले तर मुलं अगदी आवडीने खातील. शिवाय आपण मुलांना चपातीसोबतही हे कारले खायला देऊ शकतो. शिवाय टिफिनलाही मुलं अगदी आनंदाने नेतील. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करा, मुलं पुन्हा पुन्हा मागून खातील, अगदी कारल्याच्या प्रेमात पडतील, एवढी छान ही रेसिपी होते. तर आपली दुसरी बॅचही इथे तळून झालेली आहे आणि आपण आता तिला काढून घेऊयात. तर इथे आपले सगळे कारले तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर, त्याचा कलर अगदी छान कुरकुरीत दिसतोय नाही, अगदी मस्त पातळसर. कारल्याचे चिप्स म्हटले तरीही काही हरकत नाही, अगदी मस्त लागतात आणि जराही ते कडू लागत नाहीत. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करा. आवाजावरून तुम्हाला याचा क्रंचीपणा लक्षात येईल, अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, बघा अगदी मस्त झालेले आहेत नाही. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने सोप्या शब्दात शिकून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.